राज्यातील अनेक पोलीस कार्यालयाअंतर्गत रिक्त पोलीस जागेकरिता 19 जून पासून मैदानी चाचणीला सुरुवात करण्यात आली आहे. मात्र पावसाळा असताना अनेक उमेदवारांना मैदानी चाचणी दरम्यान मुक्काम कुठे करावा हा प्रश्न उपस्थित झाल्याने शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी तात्काळ सर्व उमेदवारांना पोलीस विभागातील वसंत हॉल तात्पुरत्या स्वरूपात निवासाकरिता व्यवस्था करण्यात आली. याच वसंत हॉलमध्ये शहर, ग्रामीण आणि एसआरपीएफ पोलीस भरतीला आलेले 175 उमेदवारांनी मुक्काम केलाय.
राज्यात रिक्त जागेकरिता पोलीस भरतीला 19 जूनपासून सुरुवात झाली आहे. अशातच जून महिन्यात पावसाळा सुरुवात झाल्याने अनेक ठिकाणी मैदानी चाचणीला अनेक उमेदवारांना पावसाचा सामना करावा लागत आहे. अशातच अमरावती शहरात पोलीस भरतीला दाखल झालेल्या उमेदवारांना पावसापासून बचाव व्हावा या उद्देशाने पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी पोलीस विभागाचे वसंत हॉल सर्व उमेदवारांकरिता तात्पुरत्या निवासाकरिता व्यवस्था करून दिली आहे. शुक्रवारी अमरावती शहर पोलीस भरतीचे 50 उमेदवार, ग्रामीण भरतीचे 100 उमेदवार तर सीआरपीएफ पोलीस भरतीला आलेले 25 बाहेर गावातील एकूण 175 उमेदवारांनी वसंत हॉल येथे मुक्काम केला आहे.
मी राहणार कंधार, जिल्हा नांदेड इथून आलेलो आहे. इथे काही पावसाळ्यामुळे मुलं जे तारीख 21 तारीख दिलेली होती मुलांना, त्यांना त्यांची पाऊस आल्यामुळे त्यांची राहण्याची व्यवस्था एकदम अतिशय चांगल्या प्रकारे केलेली आहे. तर पोलीस आयुक्तालयातील सर्व स्टाफ, सर्व कर्मचारी व्यवस्थित सुरळीतपणे एखादी कॅम्पस, एक मंगल कार्यालय करून मुलांना सुरळीतपणे राहण्याची व्यवस्था केलेली आहे. खाण्याची, जेवणाची व्यवस्था चांगल्या प्रकारे केलेली आहे.